पुणे नाशिक महामार्गावरील चाळकवाडी टोलनाक्यापासून काहीशा अंतरावर असणाऱ्या चाळकवाडी या ठिकाणच्या सद्गुरुनगर परिसरामध्ये नाशिकवरून पुण्याच्या दिशेने जाणारा दहा टायर कंटेनर पलटी झाला. सायंकाळी आठ वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. हा कंटेनर पलटी झाल्यानंतर संपूर्ण वाहतूक कोंडी झाली, तर रायकरवाडीकडे जाणारा रस्ता पूर्णतः बंद झाला. शेजारी असणाऱ्या घरापासून अगदी काहीशा मीटर अंतरावर हा कंटेनर पलटी झालाय. प्राथमिक मिळालेल्या माहितीनुसार कंटेनरचे ब्रेक फेल झाले आणि एका गाडीला वाचवण्याच्या नादात हा कंटेनर रस्त्याच्या कडेला जाऊन पलटी झाला. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी झाली. या ज्या ठिकाणी कंटेनर पलटी झाला त्याच्या बाजूलाच नवीनच ब्रिज तयार झालेला आहे. त्यामुळे नाशिकहून पुण्याच्या दिशेने जाणारी वाहतूक कोंडी सायंकाळी सुमारे दहा वाजेपर्यंत मोठ्या प्रमाणावर झालेली पाहायला मिळाली. साधारणतः दहा ते साडेदहाच्या सुमारास दोन मोठे क्रेन बोलवून हा कंटेनर सरळ करण्यात आला व खेचून त्या ठिकाणावरून बाजूला काढण्यात आला व त्यानंतर वाहतूक सुरळीत करण्यात आली. पोलीस व स्थानिक नागरिकांच्या मदतीने हा कंटेनर बाजूला काढण्यात पोलिसांना यश आलं. त्यामुळे वाहतूक सुरळीत करण्यात आली. बारीकसा पडणारा पाऊस आणि त्यातच झालेला हा अपघात, त्यामुळे वाहनांच्या रांगा लांग लांबच लांब लागलेल्या पाहायला मिळाल्या. पुणे नाशिक महामार्गावर हा कंटेनर पलटी झालाय. ब्रेक फेल झाल्यानं हा कंटेनर पलटी झाल्याची प्राथमिक माहिती मिळते. मात्र आळेफाटा पोलीस स्टेशनचे पोलीस प्रशासन त्याचप्रमाणे स्थानिक नागरिक यांच्या मदतीने हा कंटेनर रस्त्यातून बाजूला करण्यात आलाय. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी झाली होती, मात्र पोलिसांनी लागलीच ही वाहतूक कोंडी सोडवण्यास मोठी मदत केली. हा कंटेनर इतका जड आणि हेवी होता की दोन मोठे क्रेन मागवावे लागले. त्यानंतर हा कंटेनर सरळ करण्यात प्रशासनाला व स्थानिक नागरिकांना यश आले. आता हा कंटेनर रस्त्यातून बाजूला काढून वाहतूक सुरळीत करण्यासाठी पोलिसांची तारेवरची कसरत सुरू आहे. मात्र पोलिसांना रात्री भुरभुर पाऊस पडत असताना देखील ही वाहतूक कोंडी काढताना यश आलेलं पाहायला मिळालं. मात्र अचानक ब्रेक फेल होऊन हा कंटेनर पलटी झाल्याची घटना पुणे नाशिक महामार्गावरील चाळकवाडी गावच्या हद्दीत सद्गुरुनगर या ठिकाणी घडली आहे. हा कंटेनर ज्या ठिकाणी पलटी झाला त्याच ठिकाणाहून रायकरवाडीकडे जाण्यासाठी रस्ता फुटतो. मात्र रस्त्यातच हा कंटेनर पलटी झाल्यानं रायकरवाडी परिसरात राहणाऱ्या नागरिकांना आपली वाहनं बाजूलाच लावून चालत घराकडे जावं लागले. रात्री उशिरा हा कंटेनर सरळ करण्यात प्रशासनाला यश आले. पहा डॉट कॉमसाठी चाळकवाडी.
तेच भाऊ घाबरले सध्या.
टायर डस्टबिन तयार झाली ना.
त्याची आपटले. काय फुलं आहे बाजूला. नायट्रोजन.
नाही ना, ते कपाटीला घेतल्याशिवाय नाही ना होत.
आदळली. गेली गेली गेली.
लावा बेल्ट आणि वाडा म्हणा तिकडे. तिच्या आईला भागात जाम झालं मारणाचं.
फार गेला असं तिकडे टोल लागेल.
लय लांब गेलंय ट्रॅफिक. ए, पीछे देखो, पीछे. वायपर बंद कर म्हणून त्या ड्रायव्हरला पाहिला. तुझा काय फोटो काढ.
आपली गाडी घे काढू, परत गाडी नाही निघायची. चल लवकर, चल लवकर.
ब्रेक नाही त्याला, वाढायला लागले काय?
ए, आळू घे त्याला म्हणा.
नेन फास कसा तुला तुला ब्रेक ना ब्रेक काय.
हा ना.
हो, गाडी काढ, गाडी
आपली गाडी काढायला लागेल.
हे काढून पटकन.
बुवा काढ पटकन.
गाडीला गाडीला नुकसान झालं नाही?
नाही नाही.
काहीच झालेलं नाही, पुढं थोडंफार झाले.
बस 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 बस, गाडी परत निघणार नाही बस.
गाडी जाऊ दे.
गाडी काढले.
त्याला निघलं ते मागून. ए, घे ना पुढे.